नमस्कार लेखक मित्रमैत्रिणींनो, माझ्यातले मीच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी एका दिवाळी अंकाचीच माहिती सांगणार आहे तुम्हाला की ज्यांनी कथास्पर्धा भरवलेल्या आहेत. तर सावंतवाडीमधून प्रसिद्ध होणारे एक आरती नावाचं मासिक आहे, आरती दिवा दिवाळी अंक आहे. त्याच्यामध्ये त्यांनी कथा मागवलेल्या आहेत. तर कथेसाठी त्यांनी बक्षीसही ठेवलेले आहेत. फक्त त्यांना कथा ही आपण पोस्टाने पाठवायची आहे. त्यांनी न ना email mail I D दिलेला नाही आणि नंबरही दिलेला नाही, त्यामुळे कथा ना मेल करता येणार आहे ना व्हॉट्सअप करता येणार आहे. ती फक्त कागदावर लिहून तुम्हाला पोस्ट करायची आहे. आणि स्वलिखित स्वतंत्र अशी तुमची कथा हवी, कोण ती अनुवादित केलेली नसावी आणि याआधी क कुठे प्रकाशित झालेली नसावी, अशी कथा त्यांना हवी आहे. आणि कथेसाठी विषयाचं बंधन नाही आहे ना शब्दसंख्येचं मर्यादा आहे. तर फक्त कथा ही लिहून त्यांना पाठवायची आहे. त्यासाठी त्यांनी प पत्ता दिलेला आहे. तर केव्हा जेव्हा केव्हा कथा तुम्हाला हे कागदावर लिहून पोस्ट करायची असते तेव्हा फुलस्केपचा पूर्ण व्हाईट पेपर घ्यायचा, लायनिंगचा पेपर कधीच लिखाणाला घ्यायचा नाही. फुल व्हाईट पेपर घ्यायचा, वन फोर साईजचा पांढरा पेपर, त्याच्यावरती एकाच बाजूला लिखाण करायचे आणि दुसरा पाटपोट पान असतं ते तसंच रिकामं सोडायचं. हा लिखाणाचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणून लिखाण हे कागदाच्या एकाच बाजूस कर लिहायचं आहे. सुरुवातीला मध्यभागी कथास्पर्धा दोन हजार चोवीस असं लिहून खाली तुमच्या कथेचं शीर्षक येईल, तर ते टाकायचं आणि मग कथा लिहायची. आणि मूळ कथाच त्यांना पाठवायची आहे, झेरॉक्स पाठवायचं नाही आहे त्यांना. आणि स्वतंत्र एका पानावर सुरुवातीलाच तुम्ही तुमचं नाव, पत्ता आणि नंबर नंबर लिहा आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या पानापासून तुम्ही कथा लिहायला घ्या आणि एकाच बाजूला कथा लिहा, व्यवस्थित समास सोडून लिहा. तर त्यांनी तीन कथा ह्या विजेते ते म्हणून जाहीर करणार आहेत. तर पहिल्या क्रमांकाच्या कथेला एक हजार रुपयाचं बक्षीस, दुसऱ्या क्रमांकाच्या कथेला आठशे रुपयाचं बक्षीस आणि तिसऱ्या क्रमांकाच्या कथेला सहाशे रुपयाचं बक्षीस असं पुण्याचे ज्येष्ठ साहित्यिक अरुण सावळे सावळेकर यांच्यातर्फे हे बक्षीस देण्यात येणार आहे. आणि समजा ज्या कथा विजेत्या होणार नाहीत पण त्या दर्जेदार असतील आणि प्रसिद्धीस योग्य असतील तर ते त्यांच्या आरती या मासिकात नक्कीच प्रकाशित करणार आहेत. त्यामुळे खूप छान अशी ही संधी आहे की इथे शब्दसंख्येचं मर्यादा नाही आहे, विषयाला बंधन नाही आहे, फक्त ती लिहून कागद पाठवायची कथा आहे. त्यामुळं चांगला आत्ताचा करंट एखादा ताजा विषय तुम्ही निवडा, त्याच्यावरती तुमच्या मनाप्रमाणे कथा छानशी कथा लिहा, कागदाच्या एकाच बाजूला लिहा, स समास सोडून लिहा आणि कथा त्यांना ती पोस्टाने पाठवून द्या. आणि कथा पाठवण्याची तारीखसुद्धा मुदतसुद्धा खूप जास्त आहे, चांगली आहे, ती म्हणजे पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. म्हणजे पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, पंधरा सप्टेंबरच्या आत तुमची कथा त्यांपर्यंत पोहोचेल. कथा ही पाठवायची आहे, ती गोव्याला पाठवायची आहे. तो पत्ता मी खाली पुन्हा देते डिस्क्रिप्शनमध्ये. त्यानुसार तसं कविता लिहायला घ्या आणि ती पोस्ट करा आणि त्या दिलेल्या पत्त्यावरती पाठवून द्या. तर असेच माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.